नमस्कार, मी प्रसन्न जोशी. आपण पाहताय पुढारी न्यूजवर धुरळा हा आपला चर्चेचा कार्यक्रम. या कार्यक्रमामध्ये अनेकदा अनेक विषय घेतले जातात, त्यावर नाविन्य असतं. मात्र काही विषय असे असतात की जे दरवेळी येतच असतात. खून, बलात्कार, अन्याय, अपहरण, राजकारणामधल्या काही घडामोडी आणि त्याचप्रमाणे एक विषय जो वर्षानुवर्ष, वर्षातून किमान एक दोनदा तरी येतच राहतो, तो म्हणजे आर्थिक फसवणूक. यावेळी सुद्धा अशाच एक आर्थिक फसवणूक मोठी समोर आलेली आहे. मुंबईतल्या टोरेस नावाची एक कंपनी अचानक उगवते काय, ती स्वतःच्या शाखा काढते काय, लोक त्या गुंतवणुकीवरती त्या कंपनीद्वारे ऑफर केलेल्या प्रस्तावित असलेल्या योजनांमध्ये पैसे गुंतवणुकीच्या आमिषापोटी कोट्यवधी रुपये घालतात काय, आणि नंतर बाडा बिस्तारा सगळा गुंडाळून ती कंपनी निघून जाते काय, त्याचे प्रवर्तक निघून जातात काय. नेहमीची स्टोरी, पैसे घाला, जास्त माणसांना तुम्हाला त्याच्यातून सुद्धा परतावा मिळेल, तुमच्या पैशावरती दुप्पट चौपट परतावा मिळेल, दर आठवड्याला पंधरा दिवसाला महिन्याला तुम्हाला त्यावरती व्याज मिळेल. या त्याच गोष्टी वर्षानुवर्ष ऐकलेल्या आहेत. तो धडा मात्र लोक घेत नाहीत, फसवणूक मात्र होत राहते. टोरेसच्या बाबतीत सुद्धा हेच झालेलं आहे. फक्त एक ताजी अपडेट याबद्दल अशी आहे की त्यातल्या काही जणांना, तीन जणांना अटक करण्यात आलेली आहे आणि अन्यांच्या बाबतीत सुद्धा आंतरराष्ट्रीय पातळीला आता शोध मोहीम हाती घेण्यात आलेली आहे. या विषयावर बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत ॲडव्होकेट Dhanraj Vanjari, माजी वरिष्ठ पोलीस अधिकारी. अर्थात हा मुद्दा महत्त्वाचा आहे, याच्यामध्ये दोन्ही बाजू बघाव्या लागतात. आर्थिक, मी तो प्रश्न मी म्हणून वंजारींना त्याच्यासाठीच बोलवलेला आहे. मी धनराज वंजारींकडे जातो. वंजारी, जो मगाशी जो इम्तियाज जलील यांनी एक मुद्दा मांडला, अशा प्रकारे नागावले गेलेली माणसं जेव्हा एजन्सीजकडे जातात, पोलिसांकडे जातात, त्यावेळी ते म्हणतात तुम्ही आम्हाला विचारून पैसा खर्च केला का, आमची ही काय ही तुमचा ऑनलाईन पैसा घातला ना, हे ऑनलाईनवाल्यांचं आहे, सायबर पोलिसांकडे, आमच्याकडे नाही. माणसं गोंधळलेली असतात, अहो पैसा गेलेला आहे. आज पेपरमध्ये पण आलेले आहे, अठरा लाख घर विकून एका माणसाने टाकले आहेत. एक भाजीवाले आता आपल्यासोबत लाईव्ह आहेत वंजारीजी, कोटी चार कोटी रुपये त्यांनी टाकलेले आहेत. त्यांच्याकडनं काय वेडेपणा चूक झाली असेल ती सोडून द्या, पण यांचे पैसे तर गेलेली सर्वसामान्य माणसं आहेत. माझा आपल्याला प्रश्न आहे, थांबवता का येत नाही? दरवर्षी एक नवीन पॉन्झी स्कीम कशी काय दिसते?
प्रसन्ना, मानवी वृत्तीला औषध नाही अशा प्रकारचा हा प्रश्न आहे.
हो, बरोबर आहे. हम्म
पोलिसांचं हे सबसे चूक आहे असं वागणं.
हा
जरी मी पोलीस अधिकारी होतो तरी पोलिसांची बाजू या बाबतीत घेणार नाही, कारण कोणीतरी बळी पडलेला आहे, कोणाची फसवणूक झालेली आहे, तो कसाही असो, त्याच्याशी असं बोलणं की आम्हाला विचारून दिले होते का, म्हणजे पोलिसांना विचारून कोणी देतात का?
हम्म हो, बरोबर आहे. हम्म हम्म
अहो, ही मानवी वृत्तीचं बळी अशासाठी मी म्हणालो. कल्पतरू आणि सेरेकरचं नाव तुम्ही ऐकलं असेल, त्या काळामध्ये मी त्या पोलीस डिपार्टमेंटमध्ये क्राईम ब्रँचमध्ये काम करत असताना त्यांना जेव्हा हायकोर्टाच्या प्रॉपर्टी सीज करून थोडेफार पैसे द्यायला लागले, टू माय अटर सरप्राईज त्या लाईनीमध्ये माझा एक सहकारी पोलीस अधिकारी सुद्धा उभा होता.
हो हो हम्म हम्म
अरे म्हटलं तू सुद्धा, म्हणजे पोलीस सुद्धा सर्वसाधारण माणूसच आहे आणि त्यांची सुद्धा फसवणूक अशा प्रकारे होते.
बापरे, हम्म.
मला वाटतं पोलीस अधिकारी म्हणून या ठिकाणी ज्या ज्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये असं दुकान उघडलं, आता हा टोरेस एवढा मोठा स्टोअर ओपन करतो आणि अशा प्रकारच्या स्कीम राबवतो, हे पोलिसांना कळू शकत नाही का?
हम्म. हो. हम्म.
लिलया कळू शकतं.
हो.
मला वाटतं कुठल्या तरी सिनियर इन्स्पेक्टरने एखाद्या पोलीस स्टेशनच्या किंवा झोनच्या डीसीपीनी, एसीपीनी सहज भेट देऊन की बा काय स्कीम आहे, कशा प्रकारची स्कीम आहे, चौकशी तर तुम्ही करू शकता, कायद्यामध्ये तशी मुभा आहे.
हम्म. हम्म.
आणि चौकशी केल्यानंतर विशेषतः या टोरेसमध्ये एक अतिशय महत्वाची गोष्ट आहे, जो पहिला स्पीकर बोलत होता बळी पडलेला, तो म्हणत होता की बँक सारखं लोन मिळतं, म्हणजे तुम्ही एक वस्तू एक लाखाची खरेदी करा, ती वस्तू आम्ही तुम्हाला देतो आणि तुम्हाला दर आठवड्याला बारा हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये येत राहतील.
हो. हम्म. हम्म.
आणि ते तसे दोन तीन आठवडे येत पण होते, आलेत काही लोकांचे पैसे.
हम्म. हम्म.
आता अशी कुठली स्कीम आहे की दहा महिन्यामध्ये माझे एक लाख बारा हजार पण मिळतील आणि ती वस्तूही माझी होऊन जाईल?
हम्म.
अशा प्रकारचं जे ट्रान्झॅक्शन आहे, मला वाटतं it requires a banking certificate from Reserve Bank of India.
हो. बरं.
आता पोलिसांचा गुप्तचर विभाग आहे, पोलीस अधिकारी उच्च शिक्षित आहे, चांगल्यापैकी ट्रेन आहे.
हम्म.
Before the offence has been committed, prevention is better than cure आम्ही म्हणतो.
हो.
तर कुणीतरी अशी चौकशी करून त्या चौकशीवर कोणाला ऑब्जेक्शन घेण्याचं कारण नाही, कारण पोलिसांनी त्यांना सांगायला पाहिजे की आम्ही चौकशी अशासाठी करतो की तुमचं सगळं ठीक आहे की नाही आहे.
बरं. खरं आहे.
डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करण्याचा अधिकार तर पोलिसांना आहे.
हो.
ते करून एखाद्या फायनान्शियल इन्स्टिट्यूट किंवा State Bank of India, R B I त्यांना एक साधं पत्र पाठवून किंवा अशा अशा प्रकारचे व्यवहार चालू आहे, हे व्यवहार वित्तीय व्यवहारानुसार अप्रूव्ह होऊ शकतात का, प्रॉपर सर्टिफिकेशन आहे का, एवढा प्रश्न जरी उभा केला असताना तर हे टोरेस बंद पडलं असतं त्याच वेळी.
हो. खरं आहे. हो. खरं आहे. बरं बरं
पण हे केल्या गेलं नाही.
बरं.
आणि जनरल पब्लिकचं म्हणाल तर त्यांना हाव सुटलेले आहे, जसं तुम्ही नाव दिलेलं आहे आजच्या प्रोग्रामचं, त्या हावेपायी मला हे कळत नाही की तुमच्याजवळ पैसे नाही तरी दागिने विकून, घरं विकून, जमिनी विकून, उसने घेऊन लोन काढून तुम्ही अशा याच्यामध्ये जाता, हा शुद्ध आंधळेपणा आहे, कुठंतरी थांबलं पाहिजे.
हो. हो. एक्झॅक्टली एक्झॅक्टली. बरं. हो. खरं आहे. बरं, मी वंजारी सांगताय ते अगदी बरोबर आहे. पोलिसांकडे बोट दाखवतानाच हा पुन्हा एक मुद्दा, नाजूक मुद्दा आहेच, तो एक तीन बोटं आपल्याकडे दाखवावी लागतील. मला इकडे एक प्रश्न, मला मला हा प्रश्न वंजारींना पण लक्षात आला असेल की मी हा प्रश्न का स्पेसिफिकली विचारतोय.
कोहिनूर कोहिनूर पार्किंग के बाजू में कोहिनूर स्क्वायर है.
वंजारीजी, या ऑफिसपासून हार्डली दोन अडीच किलोमीटरच्या परिघामध्ये दादर पोलीस स्टेशन आहे, शिवाजी पार्क पोलीस स्टेशन आहे. इकडे लोकांच्या गर्दी होत आहेत दुकानामध्ये पैसा घालण्यासाठी, पोलीस तिकडे वावरत असतात, कोणाला संशय येत नाही काय प्रकारे लोक का गर्दी करतायत? खबरे बिबरे कुठे गेले आपले?
दोन तीन किलोमीटर नाही, पाचशे मीटरवर आहे पोलीस स्टेशन ते.
हम्म.
आपल्या बीएमसीचं जी नॉर्थचं ऑफिस आहे, त्याच्या अगदी समोर हे टेरेस आहे, तो जे आहे सांगतात आहे ते अगदी जवळ आहे तिथे.
हो बरोबर. हो हो
आणि तिथे मी सुद्धा एकदा जाऊन आलो, बघितलं काय आहे ते. एवढं प्रचंड मोठं कॉर्पोरेट सारखं ऑफिस आणि एवढा लखलखाट करोडो रुपयाचं इंटेरियर करून तयार केलेलं ऑफिस.
हो. हो.
मी एका एम्प्लॉईला विचारलं, जाधव नावाचा होता, त्याला विचारलं, म्हटलं हे काय आहे, तुमच्याकडे बँकिंगचा लायसन्स वगैरे काय आहे का?
हो. हो.
तो म्हटलं आम्हाला त्यातलं काही माहिती नाही, आम्हाला फक्त शिकवून सांगितलेलं आहे, तुम्ही एवढंच बोलायचं कस्टमरशी तेवढंच करा.
हा.
आणि दुसरी एक गोष्ट त्या अनुषंगाने मी सांगतो प्रसन्ना, तुझ्या चॅनलवर तुझ्या आभार मानतो तू हा विषय घेतला म्हणून. त्यांनी मला एका राजकीय नेत्याचं, बड्या नेत्याचं नाव सुद्धा सांगितलं की हे यांच्या आशीर्वादाने सगळं चाललेलं आहे.
अच्छा.
माझा प्रश्न इथे एक असा उपस्थित करावा असं वाटतो मला की हे कोणाच्या तरी वरद हस्ताने चालतं आणि म्हणून कदाचित पोलीसवाले तिथे जाऊन अशा प्रकारची चौकशी करायला कचरत असतील किंवा घाबरत असतील.
हो. एक्झॅक्टली एक्झॅक्टली
पण तरीही मी पोलिसांची बाजू घेणार नाही.
हा बरोबर मुद्दा आहे.
पोलिसांनी तू म्हणतो तसं नक्की केलं पाहिजे होतं. जवळ जाऊन एवढं मोठं लखलखाटी शोरूम कशासाठी, काय आहे, काय नेमकं चाललंय?
माझा इकडे हा जर का कार्यक्रम बघत असतील तर Dhanraj Vanjari नावाचे माजी पोलीस अधिकारी एवढा शहाणपण दाखवू शकतात, एवढा चाणाक्षपणा दाखवू शकतात. त्यांचं काम नव्हतं ते, पण ते जाऊन चौकशी करून येतात. मग तिकडनं पाचशे मीटरवर असलेल्या शिवाजी पार्क पोलीस स्टेशन काय करत होता, माझा पहिला प्रश्न. आणि दुसरा प्रश्न जो वंजारींनी अतिशय महत्वाचा मुद्दा मांडला, याच्यावरती मार्ग काढावा लागेल. सगळ्यांचं एकमत झालं की याच्यावरती कायदा बनला पाहिजे, याच्यावरती सिस्टीम्स आणल्या पाहिजेत. आत्ता कुठे सायबर फ्रॉड्स नंतर आत्ता कुठे मोबाईलवरती सध्या तुम्हाला एक मेसेज ऐकायला येत असेल की कोणत्याही व्हॉट्सअप ग्रुपला सामील होऊ नका, शेअरमधल्या परताव्याला भुलू नका. पण एवढंच करून चालणार नाही. हे शाळा शाळांमध्ये कॉलेजपर्यंत हा फायनान्शियल लिटरसी दिली पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पोलिसांचे खबरे ते सगळीकडे पसरलेले असतात. साधं जर का वंजारी, Dhanraj Vanjari नुसतं चालत जाताना बघू शकतात की इकडे काहीतरी वेगळं चाललेलं आहे, तर पाचशे मीटरवरच्या पोलीस स्टेशनला का नाही समजलं, हा प्रश्न पोलिसांसाठी सुद्धा ठेवूयात. आणि शेवटचा प्रश्न प्रेक्षकांसाठी आहे, जर का तुम्ही दिलेला एक रुपयामधूनचे शंभर रुपये व्हायचे असतील तर काहीतरी उत्पादन सेवा बनली पाहिजे, ती ह्या समोरची एजन्सी बनवू शकते की नाही हे माहीत नसताना तुम्ही मात्र डोळे झाकून पैसे घालत असाल तर दोष आपला सुद्धा आहे. या मुद्द्यांसकट या अतिशय महत्त्वाच्या चर्चेसाठी आपण सहभागी झाला, सगळ्यांचे आभार. इथेच थांबूया. पाहत रहा पुढारी न्यूज.